शुभप्रभात मित्रांनो. आणि आज मला उठायला थोडा उशीर झाला, तर मी घाईघाईमध्ये माझी तयारी आवरलेली आहे, कारण आपल्या घरी आज भजनाचा कार्यक्रम आहे आणि भजनी मंडळ येणार आहे. तसेच आज आपल्या लाडक्या गौरी मातेचं देखील आगमन होणार आहे. तर बघूया आज दिवसभरामध्ये काय काय केलं जात आहे.
बरोबर आहे आता. आता बरोबर आहे, बरोबर आहे. राहू दे, नको फिरव.
इकडे आपल्या भजनी मंडळांचं जेवण चालू आहे. हा, तिकडे भजनी मंडळ ना आहे, उपाशी मित्र मंडळ.
नाही, हा, प्रमुख.
हा, प्रमुख उपाशी मंडळ.
ही देऊ? ही वाली?
काम ना धाम आणि जेवायचा नाम.
दे तुला कोणती पाहिजे?
एक कौस्तुभ आंघोळ धुतला का रे?
नाही, आंघोळ पण अजून.
काय रे?
बिना.
कातोडी कातोडी सगळं.
काय पारोशी ना, पारोशी.
आरोशी.
तू झोपला.
काय करायला लावलंय हळदींसाठी कुंकू?
हळदींसाठी कुंकू नाही.
गौरी मातेचे ठसे उमटण्यासाठी हळद मिक्स करायला लावलेले आहे, पायांचे ठसे. आता आपल्याकडे गौरी मातेच्या आगमनाची तयारी होत आहे, तर त्यासाठी बघ तुम्ही बघताय, हे हळद मिक्स करायला लावलेले आहे पाण्यामध्ये, त्याच्यानंतर कुंकू मिक्स केलं जाईल. हे आता कुंकू मिक्स केलेलं आहे. हळद आणि कुंकू असे दोन्ही प्रकारचे दोन ठसे उमटणार घरामध्ये.
तर गाईज, मी करतो आता लाईटीचं अरेंजमेंट. इथे वर लाईट आहे, लाईट लावतो, इथे फिक्स करतो आणि इथून हे लाईटिंग इकडे खाली पडणार.
हे असं गेरूपासून हे असं करायला लावलंय, गेरू वापरून.
लाईट लाव ना.
आता हे अशा प्रकारे पूर्ण घरामध्ये केलं जाईल आणि याच्यावर हल्दी आणि कुंकवाचे ठसे उमटले जातील.
मम्मी
हे मध्ये स्पॉट का दिला?
गोल फ्लावर काढला तिथे, ते नंतर ठेवता येईल. इकडे नेऊ ना आता.
राणी, कुठला गेटअप केलाय तू?
अजून झालं नाही, फक्त हे लावायचे. गाठ पण बांधून घेतले.
अच्छा, ओके. हे नऊवारी आहे काय? तर अशा प्रकारे जुई आणि सई दोघींची तयारी झालेली आहे. स्माईल स्माईल कर. अरे इकडे बघ. ओय ये बापरे, कोणता गेटअप या? झाशी की राणी? हा राणी, कोणती राणी?
राणी.
लक्ष्मीबाई. खूप सुंदर असा गेटअप केलेला आहे. व्हिडिओ बनवायचे का तुझे? आणि इथे हा मडका सजवलेला आहे, हंडा, व त्याच्यावर गौरी पूजन असं लिहिलेलं आहे. गौरी पूजन बघू शकता तुम्ही. मडका सजवलेला आहे, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेला आहे आणि खोबऱ्याची वाटी. हा बघा कसा मस्ती करतोय. कौस्तुभ काय बघतोय रे? खेकडे खेकडे बघतोय तो तिथे उभे राहून आणि त्यांना पकडतोय. छोटे छोटे खेकडे पकडत. आता जस्ट पाऊस पडून गेलाय. TV addicted. ही बघा कशी मोबाईलमध्ये बिझी झाले, व्हिडिओ पाहते काही पण. ते कोणत्या व्हिडिओ पाहते तू? काय?
शर्ट.
हा Short video.
शर्ट होतो.
तू आज डान्स करणार ना? का रे? त्याला फोटो काढायचे का तुमचे? काय का फोटो काढायचे आहे?
दे ना. समय ते बाजली खाली उतर ना, बाजली बाजूला कर. इकडे घ्या ना.
हे गौरी माताला चहाचं नैवेद्य दाखवलेलं आहे. नैवेद्यच बोलतात ना? ओके.
बरोबर त्यांचे.
आता
तुझं इथे उभी राहा.
काय?
इथे इथे उभी राहा. मी तुला बाबा.
आपल्या गौरी मातेसाठी आता नैवेद्य बनवायला लागलेलं आहे. खीर आणि इकडे पुरी, गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आणि खीरेमध्ये बनाना देखील टाकलेला आहे.
सुजा, एक मिनिट हा. सुजा, एकच मिनिट. आता माझी बघ ना, आता सुजा फुगली बघ, बघ सुजा फुगली, सुजा फुगली,
फुक फुक.
अरे ते बोलतात ते बोलतात ना त्याच्यामध्ये पटपट बोलतात.
सावंत तू हे करत नाही का मग?
नाही एवढं काय बाबा, कमी मेहनत लागते का त्याच्यासाठी? साऊंड हे करायला जे येईल ते नॅचरल मी त्याच्यामध्ये ॲड करतो.
चालेल ना, बघणारे कोण आहेत?
हां, हे बघा कशी चांगल्या प्रकारचे पुरी अशी
त्यांना मराठी समजते ना.
दोन 1 लिटर 1.5 लिटर दूध.
फुगलेली आहे. आणि हे वरण तूप ना, हे टाकलेलं आता तूप, ज्याने आणखी चव येणार खिरेला.
वरून वेलची नाही पडा म्हणजे झालं.
<laughs> घरामध्ये खूप पाखरं आलेली आहेत, दिसत नाहीत ते, लादीवर बसलेत पण. ओ शिट. तर फायनली आपल्याकडे गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आज गौरींच्या आगमनाच्या दिवशी दुपारचं जे जेवण आहे ते काय रे, काय रे,
बिर्याणी.
बिर्याणी,
बिर्याणी. कोणती बिर्याणी पण? बिर्याणीला नाव वगैरे द्या.
व्हेज सोया बिर्याणी.
व्हेज सोया बिर्याणी. आणि हा बघा बिर्याणी मसाला सुहाना फेमस असा, टेस्ट मे बेस्ट.
आणि हे सोया मॅरिनेट करून ठेवलं.
हे सोयाबीन मॅग्नेट करून ठेवलेले आहेत.
आणि आपल्या भाज्या पण आल्या.
समीर, जरा ते भाज्या धुवून दे रे.
आणि
मॅरिनेट केलेले आहेत. आणि या सर्व भाज्या जातील बिर्याणीमध्ये.
हे आणि या ऑलरेडी सर्व भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत. हे मी ठेवलेल्या आहेत भाज्या. बघा किती फास्ट काम केलेलं आहे.
यात मीठ टाकलं काय? काय याच्यात मीठ टाकलं?
आणि इकडे ते अनारसे,
टम्म फुगलेले.
अनारसे त्याला लावलेले आहेत.
घारे झुक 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 चाले.
हे मॅरिनेट केलेले सोयाबीन टाकलेले आहेत
अरे
चांगलं.
आपण, सोयाबीन चंक्स
ते आता ते मिक्स होतील वाटण्यामध्ये.
चांगले अर्धा तास मॅरिनेट करत ठेवले होते आपण.
अच्छा.
पकड द्यावं मला.
तर आता हे मॅग्नेट केलेले सोया चंक्स आता ते मिक्स केले जात आहेत.
तुझ्यात थोडी कस्तुरी पण मेथी टाक ना.
आता त्यांना ढवलाढवल केली जाते.
<laughs> ढवळा ढवळ
थोडी घरगुती मसाले पण टाक ग्रेव्हीमध्ये.
टाकले.
किती चमचे
अडीच परत त्याच्यात पण अडीच टाकले ना आता.
याच्यात?
तर आज आहे आमच्याकडे गौरींचा जागरण. तर जागरण निमित्त डान्स आणि खूप हे बघा रात्रीचे किती वाजले, रात्रीचे 3 वाजायला फक्त 5 मिनिटं बाकी आहेत. आणि रात्रीचा हा डान्स आणि कसं गौरींचं जागरण बोलता येईल याला. असं उद्या आपले गौरी आणि गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आज शेवटची नाईट आहे. तर शेवटचे नाईटमध्ये खूप धमाल मस्ती आणि डान्स चालू आहे. फुगडे चालू आहेत. आणि यापूर्वी थोड्या रील्स पण शूट करून झाले. उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि हा मखार पूर्ण खाली खाली वाटेल उद्या. हे आहेत आपल्या गौरी माता, यांचं पण उद्या विसर्जन होणार आहे. तर अशा प्रकारे मला व्हिडिओ घ्यायला लावले आहेत आणि डान्सची प्रॅक्टिस नाही आहे, काही नाही आहे आणि मोबाईल धरून बसलोय मी. आणि हे बघा प्लॅनिंग चालू आहे, TV मध्ये बघून डान्स चालू करतायत आणि मी आहे असं बसलोय.